दुधाचा रंग बदलून दूध घट्ट व्हावे म्हणून दुधामध्ये कितीतरी गोष्टींची भेसळ केली जाते. अनेकदा दुधात पाणीही घातलेलं असतं हेही आपल्याला माहित आहे. पण पाकिटबंद दूध नेमकं किती शुद्ध आहे हे कसं ओळखावं? ही सोपी पद्धत वापरून एका मिनिटात करा पर्दाफाश. चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. अनेकदा आपण ऐकतो की जमाना भेसळीचा आहे. आजकाल कोणत्याही गोष्टीत भेसळ होऊ शकते आणि त्याच्या अनेक ट्रिक्स लोक सतत शोधत असतात. ज्या पदार्थांमध्ये सर्वाधिक भेसळ होते त्यापैकी एक पदार्थ म्हणजे आपल्या दैनंदिन वापराचे दूध होय. जर खरेदी केलेलं दूध भेसळयुक्त असेल तर आपल्या कुटुंबाच्या आरोग्यावर याचा नक्कीच गंभीर परिणाम होईल. अनेकदा बाजारात दुधात साबण किंवा डिटर्जंट टाकून भेसळ केल्याच्या अनेक तक्रारी आपण ऐकतो. अशा वेळी आपण विकत घेत असलेलं दूध शुद्ध आहे की नाही हे घरच्या घरीच कसे ओळखायचे ते समजून घेऊ. सर्वप्रथम दुधाचा फेस तपासा. जर दुधात डिटर्जंट मिसळलेलं असेल तर ते सहजपणे ओळखता येऊ शकतं. जेव्हा आपण दूध एका पातेल्यात ओततो तेव्हा जर त्यात साबणासारखी फसफस दिसत असेल तर शक्यता आहे की तुम्ही वापरत असलेल्या त्या दुधात डिटर्जंट टाकलेला आहे. शुद्ध दूध हे सहसा अशा प्रकारे फसफसत नाही. दुधाचा रंग बदलल्यासारखा वाटल्यास ते दूध नक्कीच भेसळयुक्त आहे. तसंच भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने सांगितल्याप्रमाणे भेसळ टेस्ट करण्यासाठी दूध एका पातेल्यात ओतून ते चमच्याने ढवळा. ढवळूनही दुधावर फेस किंवा बुडबुडे आले नाही तर दुधात डिटर्जंट पावडर नाही, पण बुडबुडे आले तर मात्र दुधात भेसळ आहे हे समजून जा. दुधाची पारंपरिक सोडा टेस्टिंग करा. पारंपरिक सोडा टेस्टिंग ही एक होममेड टेस्टिंग आहे जी अगदी सोपी आहे. यासाठी एका छोट्या वाटीत दूध घ्या आणि त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. जर दुधात डिटर्जंट असेल तर या मिश्रणामुळे लगेच फेस किंवा गॅस तयार होईल. शुद्ध दुधामध्ये अशी प्रतिक्रिया होत नाही, त्यामुळे हे टेस्टिंग दुधाची शुद्धता तपासण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. तुम्ही वापरत असलेल्या दुधाची थोडीशी चव घेतल्यावर जर त्यात साबणासारखी चव येत असेल तर ते दूध खात्रीशीरपणे भेसळयुक्त आहे. साबणाच्या किंवा डिटर्जंटच्या भेसळीमुळे दुधाची नैसर्गिक चव बदलते आणि एक वेगळी कडवट चव येऊ लागते. ही चव सामान्य दुधापेक्षा खूपच वेगळी लागते. त्यामुळे घरी दूध घेऊन आल्यानंतर वापरण्याआधी त्याची चव नक्की तपासा. घरी दूध उकळताना जर ते लवकर उतू गेलं किंवा दूध उकळताना ते भयंकर पाणीदार वाटलं तर भेसळीची शक्यता असते. डिटर्जंट मिसळलेलं दूध उकळताना गरम झालं की लगेच गच्च होतं आणि त्यातून दूध फाटण्याची शक्यता अधिक असते. असं काही दिसलं तर दूध नक्कीच भेसळयुक्त आहे समजून जा. दुधात डिटर्जंट आहे का हे ओळखण्याचा अजून एक सोपा मार्ग म्हणजे दुधात थोडं पाणी टाकून ते चांगलं ढवळणं. जर ढवळल्यावर पृष्ठभागावर फसफस तयार झाली आणि ती बराच काळ राहिली तर ते दूध भेसळयुक्त असू शकतं.
पाण्यामुळे फसफस झाल्यावर ती काही काळातच कमी झाली पाहिजे, अन्यथा ते दूध शुद्ध नसण्याची शक्यता आहे. आपण आपलं कुटुंब आणि त्यांच्या आरोग्याचा विचार करून दुधाची गुणवत्ता स्वतः तपासणं अत्यावश्यक आहे. दूध हे आपल्या रोजच्या आहाराचा महत्त्वाचा भाग असल्याने त्याची भेसळ आपल्यासाठी हानिकारक ठरू शकते. साबण किंवा डिटर्जंट मिश्रित दूध शारीरिक त्रास आणि गंभीर आजारांना निमंत्रण देऊ शकतं. त्यामुळे वरील साध्या सोप्या टेस्टिंग पद्धती वापरून तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येकाचे आरोग्य नक्की सुरक्षित ठेवू शकता. त्याचबरोबर भेसळयुक्त दूध ओळखण्यासाठी तुम्हाला आणखीन काही पद्धती तुम्हाला माहित असतील तर त्या आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.